रक्षाबंधन निमित्त इच्छा भगवंताचे मित्रपरिवार यांच्या वतीने सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नुकतंच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील प्रत्येक महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये रक्षाबंधन निमित्ताने जमा केले. यानिमित्त लाडक्या बहिणीने अजित पवार यांच्या प्रतिमेला राखी बांधून त्यांचे कृतज्ञतापर आभार मानले. राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभेची तयारी सुरू केली आहे. लोकसभेसारखे विधानसभेला अपयश पदरात येऊ नये यासाठी राष्ट्रवादीने नवीन निवडणूक रणनीतिकार नेमला आहे. अजित पवारांनी जाहीर केलेले लाडकी बहीण योजना आणि राष्ट्रवादीकडून गुलाबी रंगाचा सुरू झालेला वापर याकडे याच दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. पिंक कॅम्पेनिंगची सर्वत्र चर्चा सुरू असून याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस येथील Ramwadi U P S centre येथे रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी लाडक्या बहिणीने यावेळी अजित पवारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित महिलांनी गुलाबी रंगाची साडी परिधान केले होते. तर इच्छा भगवंताच्या परिवाराकडून उपस्थित महिलांना गुलाबी रंगाचा ब्लाऊज पीस भेट देऊन ओटी भरण कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित महिलांनी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांना राखी बांधून औक्षण केलं. अजितदादांनी दिलेला शब्द पाळला. लाडका बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या अगोदर तीन हजार रुपये जमा झालेत. यानिमित्त सोलापुरातील लाडक्या बहिणीने अजित पवारांचे आभार मानले. याप्रसंगी किसन जाधव यांनीही आपलं मनोगत व्यक्त करत आपल्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा दिल्या.
आज राज्य शासनाच्या वतीनं गेल्या महिनाभराखाली एक जानेवारीपासून हा संकल्प राज्य शासनाच्या माध्यमातून आणि विशेषतः राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांनी या योजनेसाठी संपूर्ण निर्णायक भूमिका घेतलं, तसं तुम्हा आम्हाचे आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा आणि राज्य शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तिघांनी आणि राज्य मंत्रिमंडळाने भगिनींसाठी एक संकल्प त्यांनी जाहीर केला होता अधिवेशनामध्ये की आजच्या रक्षाबंधनाच्या दिवशी त्या भगिनींना, ज्या ज्या पात्र भगिनी आहेत त्या पात्र भगिनींना दोन महिन्याचा म्हणजे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणे दोन महिन्याच्या तीन हजार रुपये त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावं ही योजना त्यांच्या माध्यमातून राबवली गेलं आणि आज प्रत्यक्ष रूपात आज रक्षाबंधनचा दिवस या ठिकाणी साजरा केला जातोय तमाम देशभर.
त्याचाच आज औचित्य साधून आज रामवाडी युपीसी सेंटर या ठिकाणी आपण अजितदादांचे विशेष आभार आणि त्याच पद्धतीनं रक्षाबंधनचा जो कार्यक्रम, जो मानस दादांच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून राबवला गेला, त्याचं एक प्रतिकात्मक राज्य शासनाचे आभार आणि विशेषतः अजितदादांचे आभार, कारण लाडकी बहीण योजना ही अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी रुजवली गेली आणि प्रत्यक्ष रूपात ही योजना फक्त जाहीर न करता त्या योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये दर महिन्याला भगिनींना प्राप्त झाले.
याप्रसंगी हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, महिला पदाधिकारी सायरा शेख, शशिकला कसपटे, शोभा गायकवाड, संगीता गायकवाड, प्रमिला बिराजदार, प्रमिला स्वामी, रंजना गायकवाड, उमेश जाधव, कुमार जाधव, ऋत्विक गायकवाड, निलेश कांबळे, किरण शिंदे, अभिजित कदम, महादेव राठोड, माणिक कांबळे, अमोल कांबळे, माऊली जरग यांच्यासह इच्छा भगवंताचे परिवार उपस्थित होता. याप्रसंगी उपस्थित महिलांना इच्छा भगवंताचे मित्र परिवाराकडून मिठाईचं वाटप करण्यात आलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.